हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आता मी आली आहे रिलायन्स स्मार्टमध्ये, जे की माझ्या घराच्या बाजूलाच आहे. आणि आता बघते, पहिल्यांदा मी इथे डीमार्टसाठी सॉरी डीमार्टच्या ऐवजी रिलायन्समध्ये आली आहे. आणि मला इथे शिफ्ट होऊन बरोबर एक वर्ष झालं आहे. आज दहा तारीख आहे आणि बरोबर दहा तारखेला मी इथे फेब्रुवारीच्या इथे माझी शिफ्टिंग झाली होती सकाळी सकाळी. आणि अकरा तारखेला आमच्या घरामध्ये पूजा होती. त्याच्यामुळे एवढा एक वर्षानंतर मी बरोबर एवढा बाजूला माझ्या शेजारी रिलायन्स स्मार्ट असूनसुद्धा मी रिलायन्समधून आता पहिल्यांदा सामान घेते आहे. आता बघू, खूप जणींना माहिती आहे माझा महिन्याचा बजेट हा फक्त आणि फक्त दोन हजार असतो. ह्या अगोदर वेगळा होता, कारण तेव्हा एक वेगळी सिच्युएशन होती, आता वेगळी सिच्युएशन आहे. त्यामुळे मला दोन दोन हजाराच्या आतमध्ये सगळं सामान भरायचं असतं. आता नेहमी कसं डीमार्टला जेव्हा मी जाते ना, तेव्हा मला सगळ्या गोष्टी माहिती असतात, कुठे काय गोष्टी आहेत, म्हणजे वस्तू आहेत, त्यांचं रेट पण मला सगळा माहिती. त्याच्यामुळे ना मी डोळे झाकून घ्यायची, मला ही वस्तू लागणार आहे, मला ह्याचा रेट माहिती आहे. पण आता इथे मला कसं करावं लागतं की त्यांचे हे जे टॅग आहेत ना, त्याच्यावरती जाऊन बघावं लागतं आहे आणि प्राईज लिहिली आहे, पण तिथे नाव जे आहे ना छोट्या अक्षरात लिहिलं आहे, त्याच्यामुळे मला एक एक गोष्ट बघावी लागते. म्हणजे ह्याच्याने काय होतं की वेळ जास्त जातो आहे. आता ही तेलाची पिशवी मला काउंटरमध्ये जाऊन विचारावी लागते ही कितीला मिळते. ही आहे वन फॉर्टी फाय, पण जर डीमार्टला मी गेली ना तर मला ह्याहून स्वस्त मिळेल असं मला तेलाच्या पिशवीमध्ये पिशवींच्या बाबतीत वाटलं. आणि असे छोटे छोटे पॅकेट्स लूजमध्ये ठेवले होते. ते थोडंसं ना गूळ मला वेगळा वाटला, मला घ्यायचा होता गूळ, पण मग मी ते बघून नाही घेतला. डाळी प्रचंड मला इकडच्या आवडल्या, म्हणजे इवन लूजमध्ये ज्या आहेत डाळी त्यासुद्धा खूप चांगल्या आहेत आणि पॅकेटवाल्या ज्या डाळी होत्या तर त्यासुद्धा चांगल्या आहेत. तर मला अख्खा मसूर घ्यायची होती. त्याच्यानंतर हे सगळे छोटे छोटे पॅकेट्समध्ये मी पॅक केलेलं आहे. तांदूळ आहे ते कोणता आहे, बासमती मोगरा, फॉर्टी नाईन रुपीजला बासमती मोगरा आहे. त्याच्यानंतर मी ही मुगाची डाळ घेतली, मसूरची डाळ घेतली. अख्खा मसूर तर मी पहिलाच घेतला होता.
चला, ह्या वेळेला पहिल्यांदा मी रिलायन्समधून घेतलं आहे सामान. डाळी तर मला खूप स्वस्त वाटल्या, खूपच स्वस्त वाटल्या डीमार्ट ॲज अ कम्पेअर डीमार्टला. आता बघू, मोजकंच मला सामान घ्यायचं आहे. त्यानंतर मला आयंशला पिकअप करायला जायचं आहे, तर आयंशला पिकअप करेन, त्याच्यानंतर नाही पहिलं सामान ठेवेन, त्याच्यानंतर आयंशला पिकअप करेन. एक अर्धा तास आहे माझ्याकडे, जाणार होते डीमार्टला, बट नो, बघू आता काही गोष्टी ना थोड्याशा सॉर्टच करायच्या की जेवढं जमेल तेवढंच करायचं, अननेसेसरी पळत्याच्या मागे नाही पळायचं थोड्याशा गोष्टींसाठी. तर बघू,
आता मी एवढी डीमार्टला फिरते ना, तर त्याच्यामध्ये ना मला एक गोष्ट असं हे वाटलं की ह्यांची स्वतःची काही ओन पॅकिंग नाही आहे. आणि कारण जर स्वतःची ओन पॅकिंग असल्यामुळे थोडंसं रेटमध्ये फरक पडतो आणि हे कंपनीचे प्रोडक्ट सेल केल्यामुळे ना ती जी एम आर पी दिसते ना ती एम आर पीमध्ये थोडे एक दोन रुपयाचा घट असेल तर असं मला जाणवलं. तर आणि डीमार्टमध्ये कसं त्यांची स्वतःची ओन पॅकिंग असल्यामुळे ना त्यांचे रेटसुद्धा खूप कमी असतात. तर ही ते बऱ्यापैकी ठीक आहे. म्हणजे असं सेक्शन वाईज वगैरे त्यांनी काही काही गोष्टी विकायला लावल्या होत्या. आणि ते मी कटलरी वगैरे बघते ना तर डीमार्टपेक्षा इथे खूपच महाग आहे. छोट्या छोट्या ज्या वाट्या दिसतात ना त्या एकशे वीस, एकशे तीस, एकशे पंचेचाळीस अशा रेटने आहे, जे की डीमार्टमध्ये खूप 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 कमी भाव आहे वाट्या वगैरे यांचा. इवन मी इथे कढई वगैरे बघते, चमचे वगैरे बघते ना, क्वालिटी एवढी खास नाही, तरी पण त्याचे जर चारशे साडेतीनशे जर रेट असेल तर मग कोण घेईल असं होऊन जातं. पण बाकीचं वगैरे डाळी योग्य मला वाटल्या. आणि बघू बाकीचं सामान आता टोटल कळेल, जेव्हा बिलिंग होईल तेव्हा माझं सामान कळेल की मला एक्झॅक्ट किती झालेत ते.
बऱ्यापैकी मला वाटते की सामान घेऊसं, पण आता जेवढं मी सामान घेतलं आहे त्याच्यावरती बिलिंग कळेल की मला किती बिलिंग झाली. नेहमीप्रमाणाचं माझं सामान आहे, पण अंदाज पण लावला नाही कारण की स्टिकर्स पण नाही आहेत कितीला ही वस्तू कितीला मिळते वगैरे. आणि तिथे मेन बिलिंगच्या इथे पोपट नको व्हायला की भरपूर झालं म्हणून, तर जेवढं पाहिजे तेवढं सामान घेतलं आहे. आता बघू भाण्याच्या ह्याच्यावरती किती सामान <laughs> नंबर पडतोय तो. चला अजून थोडंफार घेते, अजून थोडंफार घेते, मग जर काही कमी वगैरे करायचं म्हटलं मग मी तिथे काउंटरवरती करेल. त्यात कमी करण्यासारखं कुठची आहेच नाही, पण खाऊचं जर वगैरे घेतलं एक्स्ट्राचं तर बघू. चला.
पाच दहा मिनटापूर्वी आली मी रिलायन्समधून, पटकन सामान ठेवलं कारण साडेआठ वाजले होते, आठ वीस साडेआठ वाजले होते. अयांशला दीपक घेऊन आला होता डेकेअरमधून, तर दोघं खेळत होते तोपर्यंत इथे पटकन मी कुकर लावून घेते. आणि कितीही कामं असली म्हणजे मी ऑफिसवरनं येऊनसुद्धा इतर कुठली कामं केली तरी म्हणजे येऊन बाकीची घरात सगळं असतंच करायचं. मेन म्हणजे स्वयंपाक, बाकीच्या बाकीची जी कामं आहेत ना ती हळूहळू केली जा चालतात, पण स्वयंपाक वेळेवर झाला, वेळेवर खायला मिळाला तर मग आपण झोपूसुद्धा वेळेवर शकतो. आणि दीपकची शिफ्ट आता अर्ली मॉर्निंगची आहे, त्याच्यामुळे मला पटकन स्वयंपाक आवरून त्याला झोप म्हणजे तो झोपून जाईल. तर पटकन कुकर लावून घेतली. आणि आज मी अख्खा मसूर करते. मला माहिती मी आज डीमार्टला जाणार होती, माझ्या म्हणजे पूर्ण हे केलं होतं, त्याच्यामुळे मग मी मसूर थोडीशी जाता जाता घाईघाईमध्ये भिजून गेली होती, म्हणजे पटकन आल्यावरती भाजी पाच दहा मिनटात होऊन जाईल. तर इथे आयांशमध्ये मध्ये हे करतोय की मम्मा त्याच्या ना ज्या पोलीस कार आहे ना त्याच्यातला जो बोनट असतो ना तो मला काढून दे म्हणून, कारण तो बऱ्याचदा बघतो मोबाईलमध्ये की खूप साऱ्या अशा गाड्या रिपेअर करताना त्याचा जो बोनट असतो ना स्टार्टिंगचं तर ते काढून देतो. तो खूप हट्टपणा करत होता की मला काढून दे काढून दे. आणि मला इथे पटापट भाकऱ्या करायच्या होत्या, माझा तवा फार गरम होऊन गेला होता आणि पटकन भाजी पण ही केली होती. तर त्याला मी तेच म्हणते की आयांश थांब, होऊ दे होऊ दे म्हणून झालं की मी तुला करते असं.
तर आणि दीपकसुद्धा बिझी होता, त्याचा एक ऑफिसचा फोन कॉल होता, त्याच्यामुळे तो बिझी होता. म्हणून मग मला <laughs> थोडंफार असं आयांशला बघत बघत करावं लागत होतं. तर भाजी झाली होती, कुकर झाली होती, पटकन दोन भाकऱ्या करून घेते. एक भाकरी माझ्यासाठी, एक भाकरी दीपकसाठी. कधी कधी असं होऊन जातं, मॅनेज करावं लागतं, सगळ्या गोष्टी थोड्या समजून घ्याव्या लागतात. सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या होतात तसं नाही, थोडंसं मागे पुढे होऊन जातं. लाईफ आहे, लाईफमध्ये अशा गोष्टींना असं होऊन जातं. मी म्हणणार नाही की आपल्याला सगळ्या गोष्टी सारख्याच भेटल्या पाहिजे आणि सगळं समान भेटलं पाहिजे. कधी एखाद वेळेला नाही झालं, कामं राहिलीत किंवा वेळ झाला किंवा काय झालं तर मी तसंच ठेवून देते. इवन माझं कधी कधी ना प्लॅटफॉर्मसुद्धा असा घाण वगैरे असला ना, फक्त मी असं जस्ट फडकं वगैरे पुसून देते. मी जे आहे ते तुमच्यासोबत बोलते, असं नाही की मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते म्हणून घर सगळं चकाचक वगैरे करून दा हे करते, अजिबात नाही. जेवढं जमेल तेवढं मी सकाळी करून जाते, राहिलं तर मी येऊन करते. आतासुद्धा सकाळची भांडी थोडीफार जी नाश्त्याची होती, कढई होती ती तशीच आहे, त्याच्यामुळे तसंच ठेवलेलं आहे. तर आता मी एकत्र सगळी भांडी घासेन. त्याच्यामुळे माझ्यामध्ये तुम्ही म्हणाल की परफेक्ट पण आहे, तर अजिबात नाही. मी व्हिडिओमध्ये दाखवते वगैरे हे सगळं मी जे आहे रिअल ते दाखवते. व्हिडिओ दाखवण्यासाठी किंवा काहीतरी माझ्या व्हिडिओमध्ये चांगलं दिसावं वगैरे अशातलं नाही आहे. माझ्या व्हिडिओमध्ये चांगलंच दिसतं जे मी स्वतः करते आणि जी रियालिटी आहे असं. तर आणि मी त्यातून मी वर्किंगमध्ये असल्यामुळे ना मला असं परफेक्शन वगैरे नाही, जसं जमतं जसं आहे, जसं माझं घर आहे तसं तुम्हाला बघायला मिळतं, जशी मी कामं करते तसं बघायला मिळतं. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काय असं मी सुशोभित वगैरे करत नाही. तर खूप जणींनी मला कमेंट आली होती की ताई तुझं तू क्लिनिंग वगैरे अशी कधी करतेस वगैरे. तर मला क्लिनिंग असं रात्रीचं वगैरे खूप मी थकली वगैरे असेल ना तर मी असंच पुसून वगैरे सुद्धा घेते, काही ऑप्शन नसतो. आणि म्हणजे मला तरी वाटतं ज्या गोष्टी होतील तेवढ्याच कराव्या, राहिल्या तर राहू देत, काही फरक पडत नाही आणि काही त्याने होत नाही असं. एनिवेज, तर इथे मी तरी पण मी त्या आयांशला समजवते की आयांश तुला मी देऊ का भाकरी देऊ का वगैरे काय, तरी पण म्हणतो मम्मा मला तू ते जे काही बोनट आहे ना ते काढून दे काढून दे, पण तो अजिबात ऐकायला मागत नव्हता. तर आता जे मी सकाळी सामान ना डीमार्टला जाणार होते, तर मला ॲक्च्युली सकाळी सामान बघायचं होतं, पण एवढी माझी घाई गडबड झाली ना की विचारू नका, की मी म्हटली चल आता मी बघेन वगैरे आणि सामान तसं करेन, पण मला सकाळी बघायला वेळ वेळ मिळालाच नाही, कारण एवढा मला प्रचंड उशीर झाला होता. आणि मी पटकन पिशवीमध्ये म्हणजे बॅगेमध्ये पिशव्या वगैरे टाकल्या होत्या आणि जाता जाता फक्त तेवढी मसूरची अख्खा मसूर होता आणि तो मी फक्त भिजत घातला होता. त्यामुळे आता एकदा सगळं स्वयंपाक वगैरे आवरला होता आणि दीपक आयांशला भरवते. त्या दरम्यान म्हटली चला ठीक आहे, मी थोडंसं पापड वगैरे होते ना जे डीमार्टमधून मी आणले होते तर ते थोडेसे फ्राय करून घेते. ते काढण्यासाठी मी आता एकदा म्हटली बघूया जे जुनं माझं सामान आहे जे नेहमी टाकीमध्ये असतं त्यामध्ये काय काय आहे. तर पोहे अख्खाच्या अख्खा एक पॅकेट होऊन गेला होता, राहिला होता आणि गुलाबजामुन. तर आयांश काय माहिती का, मम्मा मला जुमान दे ना, मला <laughs> जुमान दे ना असा तो बोलत होता. आणि तो हट्टपणा करत होता की हे मला पाहिजे. त्याला माहिती ते गुलाबजामुन आहे, पण तो जुमान जुमान दे असं बोलत होता आणि तो पॅकेट घेऊन गेला माझा बोका. तर आता थोडंफार समज छोटे छोटे पॅकेट्स होते, म्हणजे जसं ओवा होता, त्याच्यामध्ये थोडेफार मसाले होते ना, तेवढंच होतं, बाकी काही नव्हतं माझ्या घरामध्ये. डिटर्जंट सगळं संपलं होतं. आणि हे पापड माझ्या लक्षात नाही की हे पापड आहेत घरी आणि मी पापड घेऊन आली, असं झालं. ठीक आहे, त्याच्यामुळे. आणि ते किती रुपयाला होते, मला वाटतं सिक्स्टी नाईन रुपीजला असेल. मग ते सिक्स्टी नाईन रुपीजमध्ये काहीतरी दुसरं मी घेतलं असतं. एनिवेज आहे तर पुढच्या महिन्यामध्ये वापरण्यात येतील. तर एवढं सगळं सामान नव्हतं तेवढं मला माहिती आहे की एवढं काही सामान नाही आहे माझ्याकडे, पण मी सकाळी बघून नाही गेली तरी पण मी काही रिपीट आणलं नाही, फक्त त्या पापडांशिवाय मी काही रिपीट आणलेलं नाही आहे. एनिवेज आता हे सगळं सामान मी भरून ठेवते, त्याच्यानंतर आम्ही दोघं जेवू आणि त्याच्यानंतर मी थोडंसं फ्रेश वगैरे होईन, जरा चेहरा वगैरे माझा क्लीन करेन. आता सध्या मी माझ्या स्किनची काळजी घेते, हेअरची काळजी घेते खास करून. आणि मी तुमच्यासोबत माझ्या नेहमी काही घरगुती जे काही वापरते तुमच्यासोबत मी शेअर करत असते. तर आता इथे पापड तळून घेते. हे जे मी पनवेलला जेव्हा गेली होती गेल्या महिन्याच्या डीमार्टला तेव्हा ते मी भर घेतले होते आणि ते मला फार आवडले. छोटं थोडंसं तेल टाकलं, त्याच्यामध्ये फ्राय केले की होऊन जातं. कधी कधी अशी कधी कधी आपल्याला वाटतं ना बोरिंग सब्जी आहे तर काय आहे, आणि खास करून अख्खा मसूर हा माझ्यासाठी ना भाजी म्हणून बोरिंग वाटते, कालवण म्हणून मी मला खूप आवडतो. म्हणून मी म्हटली थोडंसं आपण पापड वगैरे फ्राय करून घ्या. तसंही दीपक मला बोलला होता की पापड वगैरे फ्राय कर, म्हणजे जेवणाला थोडीशी अजून लज्जत येऊ शकते असं.
मसूरची भाजी, भाकरी, डाळ आणि पापड थोडेसे फ्राय करून घेतलेत आणि आता मी जेवण घेते आणि अय्यांश पण आता जेवतोच आहे. तर मी ह्या वेळेला पहिल्यांदा रिलायन्समधून मी सामान घेतलेलं आहे आणि <laughs> म्हणजे जे काही त्याचा डिफरन्स आहे ना तो मी नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगेन, कारण अजून मला सामान पण भरायचं आहे ते. कारण आता जे काही होतं ते मी सकाळी बघून नव्हती गेलेली, पण तरी पण मी बऱ्यापैकी सामान आणलेलं आहे. पण माझा नेहमीपेक्षा थोडंसं जास्त गेलं, अंदाज माझा चुकला आहे, कारण रिलायन्स आहे तिथे कशा टॅग वगैरे लागत नाही, त्याच्यामुळे थोडंफार माझं चुकलेलं आहे. पण ठीक आहे, थोडं इकडे तिकडे झालं आहे, काही एखाद दुसरी गोष्ट नाही आली माझ्याकडनं, विसरून गेली मी, पण ठीक आहे. एनिवेज तर ते जे काय आहे म्हणजे सामान मी काय आणलं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेन पुढच्या व्लॉगमध्ये. आणि डीमार्टचं सामान योग्य की रिलायन्सचं सामान योग्य, त्यातला त्यांच्या दोघांमध्ये काय फरक आहे आणि माझ्यासाठी कुठचं परवडतं, कारण मला एका ह्याच्यामध्ये तो अंदाज आला की आपल्याला हे योग्य आहे, हे अयोग्य आहे, आपण डीमार्टमध्ये जाऊ शकतो का किंवा रिलायन्समध्ये जाऊ शकतो का, आपला महिन्याचं बजेट किती आहे, हे सगळं मला माहिती आहे. तर त्याच्यामध्ये माझा अचूक अंदाज मला सापडला आहे की मी कुठे डी महिन्याचं सामान खरेदी करावं. कारण मला खूप जणींनी म्हटलं होतं की ताई तू रिलायन्समध्ये जा, शॉपिंग कर, म्हणजेच महिन्याच्या किराणाची शॉपिंग कर, बाकी अदर कुठली नाही. तर त्याच्यामधला तू फरक सांग. आणि खूप जणींना माहिती आहे माझा खूप बजेट कमी असतो, तर त्या बजेटच्या अनुसारामध्ये मला डीमार्टचं सामान माझ्या महिन्यासाठी इनफ आहे की रिलायन्समधलं सामान माझ्या महिन्याच्या खर्चासाठी इनफ आहे, ते तुमच्यासोबत मी शेअर करेन. तर हा आजचा व्लॉग इथपर्यंत होता. I hope तुम्हाला थोडा तरी आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि भरपूर शेअर कराल तर खरंच माझं चॅनल पुढे जाण्यास मदत होईल. तर चला पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. बाय.